साताऱ्यातील फलटणमध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणासंदर्भात आता या घडीला मोठी अपडेट समोर आली आहे. काय आहे ती मोठी अपडेट? तर शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक फेसबुक पोस्टच्या माध्यमातून ही मोठी अपडेट दिली आहे. त्यांनी फेसबुक पोस्ट केली आहे, सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, पाठपुराव्याला यश. डॉक्टरांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी अखेर निवृत्त न्यायाधीशांची चौकशी समिती ही स्थापन करण्यात आली आहे. न्यायमूर्ती संजय मेहरे यांची ही चौकशी समिती असणार आहे आणि या समितीमार्फत आता पुढचा सगळा तपास हा केला जाईल. पण या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे हे तेव्हा समोर आलेले होते. खुद्द सुषमा अंधारे या फलटणमध्ये जाऊन त्यांनी तिथे आंदोलन केलेलं होतं, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं होतं, जनतेचा रोष हा उफाळून आला होता. या महिला डॉक्टर जेव्हा संशयास्पद त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या हातावर एक सुसाईड नोट लिहिलेली होती आणि त्या नोटमध्ये 2 जणांची नावं ही प्रामुख्यानं लिहिण्यात आली होती आणि त्या 2 जणांना आता ते देखील कोठडीमध्ये आहेत, त्यांची देखील चौकशी आता सुरू आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये एका IPS महिला अधिकाऱ्याची देखील या सगळ्या प्रकरणामध्ये नेमणूक करण्यात आलेली होती आणि त्या देखील या सगळ्या प्रकरणाची आता सखोल चौकशी करतायत. त्याच पाठपुराव्याला आता एक मोठी अपडेट ही म्हणावी लागेल, कारण न्यायमूर्ती संजय मेहरे यांची समिती आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी करणार आहे आणि या महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये डॉक्टरांचा रोष देखील मोठ्या प्रमाणात उफाळून आलेला होता. जेव्हा या महिला डॉक्टरचा संशयास्पद मृत्यू झाला तेव्हा अनेक चर्चांना उधाण आलेलं होतं. खुद्द सुषमा अंधारे यांनी मोठे धक्कादायक खुलासे या संदर्भात केले होते आणि या संदर्भात एका स्थानिक बड्या नेत्याचं नाव देखील आलेलं होतं. त्यांचा दबाव या महिला डॉक्टरवर होता असे देखील धक्कादायक खुलासे तेव्हा करण्यात आलेले होते. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा खुलासा नेमका काय होतो पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. या डॉक्टर बीड जिल्ह्यातल्या होत्या, त्यामुळे बीडचे स्थानिक नेते देखील या संदर्भात अतिशय त्यांनी रोष व्यक्त केला, संताप व्यक्त केला आणि अवघ्या महाराष्ट्रालाच लाज वाटावी असं एका महिला डॉक्टर सोबत घडलंय. या महिला डॉक्टरला न्याय मिळावा लवकरात लवकर, त्यामुळे आता ही समिती स्थापन करण्यात आली आहे. कधी या महिला डॉक्टरला न्याय मिळतो पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी अपडेट होती. या संदर्भात वेळोवेळी जे काही अपडेट्स येत राहतील ते न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पण या महिला डॉक्टरला आपण विसरता कामा नये. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत या सगळ्या प्रकरणाबद्दल आपण सातत्यानं बोललं पाहिजे.